नमस्कार शिवसैनिक बांधवांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निष्ठावंत शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आज आपण बघतोय, न्यूज मीडिया असू द्या, प्रिंट मीडिया असू द्या, की सगळीकडे फक्त महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा चालू आहे. कोणती आपणा सर्वांना ती माहीतच असेल. मनसे आणि शिवसेना यांच्या युतीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये प्रिंट मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो, संपूर्ण मीडियामध्ये फक्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युती संदर्भात बातम्या दाखवल्या जात आहेत. हो, याची सुरुवात झाली कुठून? पाठीमागे मग काही महिन्यांपूर्वी राज ठाकरे यांची एक मुलाखत झाली. त्या मुलाखतीमधील त्यांचं एक वक्तव्य खूपच चर्चेत आलं होतं. त्यावेळेस राज साहेबांनी सांगितलं होतं की होय, मराठी अस्मिता, मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी मी एकत्र यायला तयार आहे. त्यावेळेस त्यांनी जी हाक दिली होती, जो साथ दिली होती, त्या साथ दिली होती त्याला प्रतिसाद म्हणून उद्धव साहेबांनी अगदी 15 ते 20 मिनिटाच्या अंतरामध्येच त्यांना प्रतिसाद दिला आणि उद्धव साहेबांनी पण सांगितलं की होय, महाराष्ट्र, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी आम्ही आमचे भांडणं विसरायला तयार आहेत आणि एकत्र येऊन आम्ही महाराष्ट्रासाठी लढू. त्यावेळेस उद्धव साहेबांनी पण साथ दिली. पण त्यानंतर जी काही चर्चा चालू झाली मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये सगळीकडे एकच चर्चा चालू झाली होती की होय, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. संपूर्ण मीडियामध्ये नेते, उपनेते सर्वांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिल्या की होय, उद्धव आणि राज साहेब जर एकत्र आले तर होय, महाराष्ट्राचं भलं होईल, मुंबईचं भलं होईल आणि मराठी माणूस म्हणून आणि मराठी अस्मिता या महाराष्ट्रामध्ये टिकून राहील. या ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यासाठी संपूर्ण जे काही नेते असतील राजकारणामधील उद्धव साहेबांबद्दल आणि राज साहेबांबद्दल, त्याबद्दल संजय राऊत यांनी पण प्रतिक्रिया दिली, सुप्रियाताई सुळे यांनी पण त्याबद्दल वक्तव्य केलं होतं की होय, मला पण त्यावर आनंदच होईल जर ते दोन्ही बंधू जर एकत्र येत असतील तर सर्वात जास्त आनंद ही मला होईल. त्यानंतर शरद पवारांनीही त्यावरती प्रतिक्रिया दिली. काँग्रेसचे नेते, होय, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा इतर काही नेते असतील, त्यांनीही त्यावरती प्रतिक्रिया दिली होती की होय, जर ठाकरे बंधू जर महाराष्ट्राची अस्मिता आणि मराठी म्हणून जर एकत्र येत असतील तर आनंदच आहे. त्यानंतर चर्चा चालू झाली, चर्चा चालू झाली. काही दिवसानंतर ही चर्चा थोडी कमी झाली होती, कारण राज ठाकरे यांच्या भेटीसाठी एकनाथ शिंदे गेले, त्यानंतर उदय सामंत गेले. यावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली होती. पण उद्धव साहेबांनी आपल्या नेत्यांना सांगून ठेवलं होतं की होय, यावर कुणी प्रतिक्रिया देऊ नका, कारण एक मराठी अस्मिता आणि महाराष्ट्र म्हणून जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आहे ते मी करेलच, पण यावर आपल्या प्रतिक्रिया देणं टाळावं.
होय, आणि आज तो योग जुळून आला आहे. जो महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा जो विषय आज आपण बघतो आहे की हिंदी सक्ती, तिसरी भाषा महाराष्ट्रामध्ये लागू करायची, सक्तीची करायची, त्यासाठी सरकारने एक GR काढलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की होय, हिंदी ही भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करायची शिक्षणासाठी. पण यासाठी उद्धव साहेब आणि राजसाहेब हे योगायोग म्हणावं की दोनच दिवसापूर्वी त्या संबंधामध्ये राज ठाकरे यांनीही पत्रकार परिषद घेतली आणि पक्षप्रमुख शिवसेनेचे उद्धव साहेब यांनीही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रासाठी त्यांनी आवाहन केलं की होय नाही, महाराष्ट्रामध्ये आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही. मराठी माणसांसाठी आणि मराठी प्रेम यासाठी दोन्ही बंधू जर एकत्र येत असतील तर यापेक्षा योगायोग आपल्या मराठी माणसांसाठी काय असेल. मराठी माणूस म्हणून, मराठी अस्मिता म्हणून, महाराष्ट्र म्हणून जर हे दोन ठाकरे बंधू जर खरोखरच एकत्र येत असतील तर यापेक्षा मोठा योग मराठी माणसासाठी दुसरा काहीच नसेल. आपल्या सर्वांना पण वाटतंय की होय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे. जर ठाकरे बंधू जर एकत्र आलेच तर महाराष्ट्र काय, मुंबई काय, मुंबई महानगरपालिका काय, या दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याने भाजपच्या पायाखालची वाळू पण सरकलेली आहे. त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांना पण असं वाटत आहे की हे दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ नये, त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी शिवसेना, जी काही मिंदे गटाची जी शिवसेना आहे त्यांचे नेते, उपनेते यांना पण राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पाठवलं. अलीकडेच दादा भुसे राज ठाकरे यांना भेटून आले, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु राजसाहेबांनी त्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील जनतेला त्यांनी स्पष्ट करून सांगितलं की होय, मी महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती होऊ देणार नाही आणि त्या विरोधात मी 6 जुलैला एक जन आंदोलन उभारणार आहेत आणि त्या आंदोलनामध्ये सर्वांनी समाविष्ट व्हावं यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून उद्धव साहेब यांचीही एक पत्रकार परिषद झाली आणि उद्धव साहेबांनी 7 तारीख मराठी कृती समितीचे जे अध्यक्ष होते त्यांनी तमाम महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केलं होते की 7 तारखेला आपण एक आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एक आंदोलन करणार होतो. परंतु मराठी भाषेसाठी वेगवेगळे दोन मोर्चे निघणं हे महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी योग्य नाही. ती जर एकजूट एकत्रच आली तर ती मराठीची ताकद आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या सरकारला दिसून येईल. त्यासाठी उद्धव साहेबांनी पण त्यासाठी राजसाहेब आणि उद्धव साहेब यांचं आपल्या नेत्यांच्या माध्यमातून संभाषण, दूरध्वनी यावरून चर्चा झाली आणि दोघांचं एकमत झालं की होय, मराठीसाठी आपण दोन सेपरेट मोर्चे काढण्यापेक्षा एक भव्य दिव्य असा मोर्चा काढून आपण महाराष्ट्राची आणि मराठी माणसांची ताकद आणि एकजूट या सरकारला दाखवून देऊ. आणि त्यासाठी होय, उद्धव साहेब आणि राजसाहेब यांनी आपलं मनोमिलन झालं आहे असं हे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलेलं आहे. यामुळे या दोन बंधूंच्या मनोमिलनामुळे महाराष्ट्राच्या जे सरकार आहे त्या सरकारची पायाखालची वाळू सरकलेली आहे. होय, त्यांना माहीत आहे जर हे दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले, या ठाकरे जर दोन बंधू एकत्र आले आणि यांची जर ताकद जर महाराष्ट्राने जर बघितली तर आपल्याला कळून येईल की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या ज्या काही महानगरपालिकेच्या इलेक्शन आहेत त्यामध्ये याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे सरकार पण वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. बघूया आता पुढे होतंय काय. या दोन ठाकरे बंधूंचा जो काही मोर्चा निघणार आहे हा मोर्चा निघू नये, एकत्र येऊ नये यासाठी खूप सरकारच्या माध्यमातून खूप प्रयत्न केले जाणार आहेत. आताच आपण बघितलं गुणवर्ते सदावर्ते यांचं पिल्लू आपल्या या ठाकरे बंधूवर भुंकण्यासाठी सोडून दिलं सरकारने. त्यांनी सांगितलं की होय की आता तुम्हाला आंदोलन करण्याचा इथे कोणताही अधिकार नाही, मी तुम्हाला आंदोलन करू देणार नाही, तुम्हाला परमिशन नाही आहे, असे खूप काही प्रयत्न केले जातील. सरकारच्या माध्यमातून त्यांना परमिशन दिली जाणार नाही, खूप काही संकट या ठिकाणी आणले जातील. परंतु हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात फक्त ठाकरे ब्रँड आहे आणि हा ठाकरे ब्रँड, या ठाकरे ब्रँड आणि महाराष्ट्राची जी काही ताकद आहे, मराठी माणसाची जी काही ताकद आहे, ती ताकद येत्या 5 जुलैला संपूर्ण महाराष्ट्र बघणार आहे. आणि हे जे काही ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालेलं आहे, हे मनोमिलन मला वाटतं युतीचे संकेत देत आहेत की होय, उद्धव साहेबांनी पण सांगितलेलं होतं की होय, जे मराठी माणसाच्या मनामध्ये आहे, तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या जे मनामध्ये आहे ते मी तुम्हाला करून दाखवेल आणि ते करून दाखवण्याची वेळ आता उद्धव साहेबांनी जवळ आणून ठेवलेली आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, उद्धव साहेब जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्याची प्रचिती आज आपल्या सर्वांना आलीच असेल. अजून महापालिकेचे इलेक्शन थोडेसे लांब आहेत, तरी पण याची ही जी काही नांदी पडलेली आहे, जी काही ठिणगी पडलेली आहे, या ठिणगीचं रूपांतर एक मशालीमध्ये होणार आहे आणि आपली ही मशाल आहे, ही मशाल अशीच तेजाने पेटत राहणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे काही दोन ठाकरे बंधू आहेत, ते बंधू एकत्र आलेले आहेत, याची मला वाटतं फक्त एक औपचारिक घोषणा करण्याचीच बाकी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी समजून गेलेलं आहे की होय, उद्धव साहेब आणि राजसाहेब हे एकत्र येणार आहेत. आज आपण बघतोय मनसे नेते असतील, शिवसेनेचे नेते असतील, यांच्या भेटीगाठी पण वाढलेल्या आहेत. कालच संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांची दादरमध्ये औपचारिक भेट झाली. त्यानंतर संजय राऊतांचं बाळा नांदगावकर यांच्याशी दूरध्वनीवरून संभाषण झालं, राजसाहेबांशी पण संभाषण झालेलं आहे. आणि याच्या माध्यमातून मला असं वाटत नाही की आता महाराष्ट्रातील हे ठाकरे बंधू एकत्र येण्याला कुणी अडवू शकेल. सरकारच्या माध्यमातून खूप प्रयत्न केले जातील की हे दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ नये, पण मला वाटत नाही उद्धव साहेब या ठिकाणी खंबीरपणे या दोन युतीसाठी आपल्या सर्वांना एक गोड बातमी देतील आणि या महाराष्ट्राचं कल्याण आणि महाराष्ट्राची लूट थांबवतील आणि या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी हा ठाकरे ब्रँड, महाराष्ट्राची ताकद जी काय आहे ती ठाकरे ब्रँडची ताकद या सरकारला दाखवून देतील आणि येणारा काळ हा फक्त आणि फक्त ठाकरे ब्रँडचा असेल, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा हा आपला व्हिडिओ, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला पण माहीत झालं पाहिजे की होय, हे ठाकरे सरकार, हे ठाकरे ब्रँड आता एकत्र येत आहेत आणि आपली एकजूट दाखवत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिता, मराठी माणूस आणि महाराष्ट्र यासाठी आपण एकवटलो आहोत. ही ताकद आणि ही एकजूट आपल्याला दाखवून द्यायची आहे आणि या सरकारला आपला मराठी बाणा हा दिल्लीच्या समोर कधी झुकला नाही हे पण दाखवून द्यायचं आहे. आणि थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.